सिन्नर नगरपालिका निवडणुकीसाठी पाचव्या दिवशी प्रभाग क्रमांक 5 अ मधून निवडणूक लढण्यास इच्छुक असलेले उमेदवार उदय प्रभाकर गोळेसर यांनी आपले नामनिर्देशन आज दाखल केले आहे. उदय गोळेसर आज नामनिर्देशन दाखल करतील अशी माहिती मिळताच प्रभागातील तरुण, महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिक शेकडोच्या संख्येने त्यांच्यासोबत नामनिर्देशन दाखल करण्यास नगरपालिकेत पोहोचले. प्रभाग क्रमांक 5 अ हा नागरिकांचा मागास प्रवर्गासाठी आरक्षित आहे. क्रांती चौक, लोंढे गल्ली, काजीपुरा, बुरुड गल्ली, सुतार गल्ली, वावीवेस, तानाई चौक या परिसरातील मोठ्या भागांचा समावेश 5 मध्ये बघायला मिळतो. तब्बल 5483 म्हणजेच सिन्नरमधील एकूण मतदारसंख्येच्या 10% मतदारसंख्या या एकट्या प्रभागात आहे. सिन्नरचा सर्वात मोठा प्रभाग अशी ओळख असलेला हा प्रभाग 5000च्या वर मतदार असलेला सुद्धा एकमेव प्रभाग आहे. असे असतानाही उदय प्रभाकर गोळेसर वगळता अन्य एकही इच्छुक पुरुष चेहरा अद्याप समोर आलेला नाही, हे विशेष. उदय प्रभाकर गोळेसर हे व्यावसायिक असून उच्च शिक्षित आहेत. त्यांच्या परिवाराला राजकीय पदभारांचा वारसा आहे. मागील निवडणुकीत त्यांच्या पत्नी प्रणाली गोळेसर या सिन्नरमधून एकमेव अपक्ष म्हणून निवडून आलेल्या उमेदवार होत्या. पाणी, आरोग्य आणि सामाजिक कार्य यामध्ये आपली ओळख निर्माण करणारे उदय प्रभाकर गोळेसर यांनी शेकडोंच्या उपस्थितीत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. यापूर्वीच 4 ठिकाणी चौका चौकात झालेल्या बैठकांमध्ये त्यांना विविध मंडळे आणि नागरिकांनी पाठिंबा दर्शवला आहे. या प्रभागाचा अंदाज घेतल्यास उमेदवार मिळवण्यासाठी उर्वरित 2 गटांना चांगलीच चाचपणी आणि पडताळणी करावी लागत असल्याची माहिती मिळते आहे. तुर्तास कुठल्याही पक्षाने उमेदवारी जाहीर केलेली नाहीत, पण उदय प्रभाकर गोळेसर हे खासदार राजाभाऊ वाजे यांचे खंदे समर्थक समजले जातात. अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर सुद्धा त्यांच्या पत्नी आणि त्यांनी राजाभाऊ वाजे यांचे कायमच पाठराखण केल्याचे स्पष्ट होते. त्यामुळेच राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून उदय गोळेसर यांची उमेदवारी जवळपास निश्चित असल्याचे बोलले जात आहे. शंतनू कोरडेसह ऋषिकेश गावारे, SCN news.
होऊ घातलेल्या सिन्नर नगर परिषदेच्या सार्वत्रिक निवडणूक 2025च्या निमित्तानं आमच्या प्रभाग क्रमांक 5 अ नागरिकांचा मागास प्रवर्ग यामधून पुरुष उमेदवारीसाठी म्हणजेच जनरल नागरिकांचा मागास प्रवर्ग यासाठी मी उदय प्रभाकर गोळेसर आमच्या सर्व प्रभागातील महिला, युवा वर्ग, ज्येष्ठ नागरिक आणि सर्वांच्याच उत्स्फूर्त प्रतिसादातून आणि सर्वांच्या अशा अपेक्षा पूर्ण करण्याच्या साठी मी या नगरपालिकेच्या उमेदवारी अर्ज या ठिकाणी नामनिर्देशनपत्र दाखल केला आहे. मला माझ्या भागातील, माझ्या प्रभागातील सर्वच जाती धर्माचे सर्व गल्लीतील सर्वांनीच या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. त्यामुळे आज हा ठिकाणी सर्वांच्या एकदम चांगला प्रतिसाद आहे आणि त्या जल्लोषात हा या ठिकाणी आम्ही उमेदवारी अर्ज भरलेला आहे. त्यानिमित्तानं मी आलेल्या माझ्या सर्व मित्र कंपनीचे, माझ्या ज्येष्ठ नागरिकांचे, माझ्या मार्गदर्शकांचे सर्वांचा मी आभार मानतो. माझे नेते राजाभाऊ वाजे यांच्याच मार्गदर्शनाखाली आम्ही सर्वजण काम करतोय. राजाभाऊ वाजे यांच्या माध्यमातून चांगलं काम आपण केल्याशिवाय राहणार नाही, एवढं बोलून थांबतो.
आज असा दुग्ध शर्करा योगामुळं निमित्ताने उदयभाऊंनी आज जो फॉर्म भरलेला आहे, हा फॉर्म भरणे फक्त औपचारिकता आहे. आजच मी असं जाहीर करतो की उदयभाऊ निवडून आलेले आहे, 100% निवडून आलेले आहे. कारण त्यांचं जे मागील कार्यकाळात त्यांनी जे काम केलेलं, त्यांचे जे विजन आहे ते विजन बघून जे आज जे सगळे लोक प्रभावित झालेले आहे, ते जनता तुमच्या समोर दिसतीये. ही फक्त औपचारिकता आहे. मी आजच या गोष्टी मी घोषित करतो की उदयभाऊ आजच निवडून आलेले आहे.
खासदार राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनातून उभा राहिलेला उमेदवार प्रभाग 5मधून उदय प्रभाकर गोळेसर यांनी आज फॉर्म भरलेला आहे आणि त्यांना प्रभाग 5मधून सर्वांचा पाठिंबा आहेच. आणि सर्वात सांगण्याचं महत्त्वाचं सांगण्याचं म्हणजे हा उमेदवार आजच घोषित झाला आहे असं आम्ही सगळेजण सांगतोय, कारण त्यांच्या पाठीशी प्रभाग 5मधील सर्व सुज्ञ मतदार उभे आहे आणि उदयभाऊसारखा कार्यकर्ता ह्या प्रभागात नाही. आणि आम्हाला सगळ्यांना आशा आहे की इथून पुढे नगरपालिकेचा विकास, प्रभागाचा विकास फक्त उदयभाऊच करू शकेल. त्यासाठी आम्ही सर्व प्रभागातून त्यांना निवडून देणारच आणि सर्वात जास्त मताने आजच हा उमेदवार निवडून आलाय असं मी घोषित करते. आणि राजाभाऊ वाजे यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नेहमी तत्पर राहू आणि उदयभाऊही नेहमी तत्पर राहील.